आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. सार्वजनिक बांधकाम कार्यालय केज अंतर्गत जिवाजीवाडी ते लमाण तांडा रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू असून सदरील रस्त्याचे बीबीएम न करता अंदाजपत्रकप्रमाणे डांबरी रस्त्याचे काम झाले नाही. रस्त्याची जाडी कमी प्रमाणात असून कमी व दर्जाहीन डांबर वापरल्याने सदरील रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. याबाबत ग्रामस्थांनी संबंधित काम करणारे मजूर व गुत्तेदार यांना वेळोवेळी सांगूनही रस्ता अत्यंत खराब प्रतीचा केला आहे. या कामाचे गुणनियंत्रण विभाग बीड यांच्यामार्फत चौकशीची मागणी गावकऱ्यांकडून होत असून अशा प्रकारचे निवेदन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय केज यांना लेखी निवेदनाची तक्रार दिनांक अठ्ठावीस रोजी दिली असून निवेदनावर भाजपा नेते तुळशीराम तोंडे, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन बाळाप्रसाद बुदडा, मुख्याध्यापक रमेश चौरे, राजाभाऊ तांदळे, प्रभू सारुक, बाबासाहेब चौरे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या असून या निवेदनाच्या प्रतिलिपी मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालय छत्रपती संभाजीनगर, अधीक्षक अभियंता मंडळ कार्यालय धाराशिव, तहसीलदार तथा दंडाधिकारी तहसील कार्यालय केज यांना पाठवल्याचे तोंडे यांनी महाराष्ट्र टुडेच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र टुडेच्या प्रतिनिधीने युवराज मळेकर, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग केज यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता ते म्हणाले की सेट होण्याआधी वेळ लागतो, त्या त्यामुळे हाताने पण उखडतो, त्यांना डांबरी रस्ता चांगला करण्यास सांगतो. त्या दरम्यान सदरील रस्त्याची गुणनियंत्रण मंडळाकडून चौकशी करण्याची मागणी नागरिक करत आहेत. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.